नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांना लागली लॉटरी, पेन्शनमध्ये एवढ्या रुपयांची वाढ होणार, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आलेल्या एका मीडिया रिपोर्टनुसार पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. सरकारी पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. सरकारने पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या वाढीनंतर लाखो पेन्शनधारकांना थेट लाभ मिळणार असून त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये चांगली वाढ होणार आहे. पंजाब सरकारने घेतला हा निर्णय. पंजाब सरकारने हिंसाचाराने त्रस्त लोकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या पीडितांना आता दरमहा दहा हजार रुपयाऐवजी आठ हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पंजाब मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सरकारच्या या कृतीमुळे पीडितांना आर्थिक मदत मिळेल आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. दिल्ली निवडणुकीनंतर पंजाब सरकारने घेतला हा निर्णय. दिल्ली निवडणुकीनंतर पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आज मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली, ज्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत केवळ शिक्षण, आरोग्य, क्रीडा, ऊर्जा आणि कायदा, ॲसिड हल्ल्यातील पीडितांच्या पेन्शनमध्ये वाढ असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. अध्यापन क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी पंजाब सरकारने दोन हजार पीटीआय शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील शाळांमध्ये शारीरिक शिक्षणाचे वर्ग चालविण्यात येणार असून युवकांना खेळाकडे आकर्षित केले जाणार आहे. धन्यवाद.